कुठल्याही सत्कार्याच्या सुरुवातीला आपण ज्या परमेश्वरास वंदन करतो तो म्हणजे अर्थातच गणेश. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. गणेशस्तवन. कुठल्याही सत्कार्याच्या सुरुवातीला आपण ज्या परमेश्वरास वंदन करतो तो म्हणजे अर्थातच गणेश. गणेश ही पुराणातील अत्यंत प्राचीन देवता आहे. तर ईश्वररूपी ओंकाराचे रूपांतर कशात झाले असेल तर ते म्हणजे बाप्पांच्या मूर्तीमध्ये. तर असा हा गणेश, असा हा आपल्या सर्वांचाच लाडका बाप्पा हा शांती, आनंद आणि उत्कर्षाची तो बोध करणारा असा आहे. आता गणेशाचा अर्थ जर आपण पाहिला तर गण अधिक ईश. गण म्हणजेच समूह आणि ईश म्हणजेच संचालक. तर असा हा समूहाची व्यवस्था सांभाळणारा नायक किंवा संचालक म्हणजेच गणेश. आता समूह जर आपण पाहिले तर ते अनेक प्रकारचे असू शकतात, जसे की विकारांचे समूह, भोगायच्या विषयांचे समूह, इंद्रियांचे समूह, माणसांचे समूह. तर आपल्या कर्मेंद्रियांना नियमित करणे किंवा आपल्या मनातील वृत्तीचे संघटन करणे किंवा आपल्या दुष्ट प्रवृत्तींचा निरोध करून आपल्यातील विकारांची विघ्ने निवारण करणे, जनसामान्यांना सन्मार्गी लावणे, ही जी कार्य आहेत ही अर्थातच आपल्या लाडक्या गणेशाची नाही का? आता जर एखाद्या समूहास नायकच जर नसेल तर ज्याप्रमाणे तो समूहच टिकत नाही आणि त्यात संकटे येतात, विघ्ने येतात. मनुष्याच्या आयुष्यामध्ये बाप्पांचे हे कार्य मनुष्याची बुद्धी करत असते आणि म्हणूनच आपण गणेशाला बुद्धीची देवता असे देखील म्हणतो. कुठली गोष्ट करावी, कुठली करू नये, काय सत्य काय असत्य, चांगल्या वाईटाचे ज्ञान, या सगळ्या गोष्टी ह्या बुद्धीच्याच जोरावर होत असतात. तर अशी आपली बुद्धी शुद्ध व्हावी म्हणून आत्मज्ञानाचा प्रकाश पाडणारी जी ही बुद्धीची देवता गणेश यांची कृपा प्राप्त व्हावी असे सर्व संतांना वाटत असते. असा हा जनसामान्यांचा नायक, तो सुखकर्ता बुद्धी आणि इंद्रियांचा प्रकाशक विघ्नहर्ता बाप्पा होय. तर अशा या बाप्पांना मोदक अतिप्रिय असतात. मोदक म्हणजेच स्वतः आनंदमय राहून इतरांना सुद्धा आनंद देणारा. तर असा हा बुद्धिदाता, विद्येचा स्वामी. आपण अशा या गणेशाचे स्मरण करून आपल्या घरामध्ये कुठलेही शुभ कार्य असेल तर आपण त्याचा आरंभ करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण गणेशस्तवन करत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.